ज्या शिक्षक मित्रांनी जिल्हा परिषदेने जी सरळ सेवा भरती घेतली होती त्यामधील शिक्षण विस्तार अधिकारी यांच्या जागासाठी जर परीक्षा दिलेली असेल तर त्या शिक्षक मित्रांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्या जिल्हा परिषद सरळ सेवा भरतीचा शिक्षण विस्तार अधिकारी यांचा result जो आहे तो आज लागलेला आहे आणि सदर result आपण जो जिल्हा आपण परीक्षेसाठी निवडला होता त्या जिल्ह्याच्या साईटवरती जाऊन आपल्याला आपला result जो आहे तो आपण बघू शकतो. तर नेमका हा result कसा बघायचा ते आपण थोडक्यात बघूयात मित्रांनो, जेणेकरून आपल्याला मदत होईल. तर आपल्याला कुठल्याही ब्राउझरवरती जायचं आहे. ब्राउझरवरती गेल्यानंतर आपण ज्या जिल्हा परिषदेचा फॉर्म भरला होता त्या जिल्हा परिषदेचं नाव टाकायचं आहे. मी माझं zp चंद्रपूरला फॉर्म भरला होता त्यामुळे मी zp चंद्रपूर टाकतो आणि एंटर करतो. त्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीची विंडो आपल्याला येईल आणि पहिलीची जी साईट असणार आहे जिल्हा परिषद चंद्रपूर zp चंद्रपूर याला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल तर त्याचं समजा तुम्ही यवतमाळमध्ये भरला असेल तर zp यवतमाळ टाकून त्याच्याच पहिल्या साईटला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्या पेजवरती जायचं आहे. पेजवरती गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला होम पेजवरतीच आपल्याला या पद्धतीने जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती प्रक्रिया दोन हजार तेवीस या संदर्भाने संपूर्ण गोष्टी इथे पाहायला मिळतील. तर तेथे आपल्याला बघा इथे विस्तार अधिकारी शिक्षण यांचा result सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. या पॉपअप विंडोवरती आपल्याला विस्तार अधिकारी शिक्षण क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने डायरेक्ट आपला result जो आहे तो डाउनलोड होणार आहे. येथे आपल्याला सुरुवातीला जो आपली प्रश्नपत्रिका होती ती कशा पद्धतीने त्याचे क्वेश्चन्स होते, किती किती कोणत्या टॉपिकला दिले होते आणि त्याला मार्क्स किती होते हे आपल्याला देण्यात आलेलं आहे आणि पेपर दोनशे मार्काचा होता हे सुद्धा इथे देण्यात आलेलं आहे. आणि या पद्धतीने नंतर मग आपली जी लिस्ट असणार आहे कोणाकोणाला किती किती मार्क्स इथे आपल्याला मिळाले आहेत ते आपल्याला इथे सहज पाहायला मिळतं नावानिशी. तर बघा यामध्ये चंद्रपूरच्या जिल्हा परिषदसाठी शिक्षण विस्तार अधिकारीसाठी जो हायेस्ट आहे तो आहे एकशे अडुसष्ट मार्कावरती दोनशे मार्काचा पेपर होता. त्यानंतर अशा पद्धतीने आपण आपलं नाव येथे सर्च सुद्धा करू शकतो किंवा आपल्याला असं वन बाय वन पाहायचं असेल तर ते सुद्धा आपण करू शकतो. तर माझं नाव बघायचं झालं तर आता माझं नाव बघा येथे रवी लिंबाजी कामखेडे पंधरा नंबरला माझं नाव आहे आणि मला एकशे चोपन्न गुण मिळालेले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण आपला result जो आहे तो जिल्हा परिषदेचा ज्या जिल्हा परिषदमध्ये आपण फॉर्म भरला होता त्या जिल्हा परिषदेच्या साईटवरती जाऊन अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने आपला result जो आहे तो बघू शकतो. तर मग येथे आता आपल्याला काय करायचं आहे की जागा बघायच्या आहेत, नेमक्या त्या जिल्ह्यामध्ये आपल्या कास्टसाठी किती जागा होत्या, ओपनसाठी किती जागा होत्या आणि आपला यादीमधला नंबर किती आहे, ह्या सर्व गोष्टी बघून आपल्याला निश्चितच अंदाज लावता येतो की आपण येथे पोस्टसाठी पात्र आहोत की नाही या संदर्भाने. तर आता येथे चंद्रपूरसाठी एक जागा होती त्यामुळे आपण सहज अंदाज बांधू शकतो की जो पहिल्या नंबरचा व्यक्ती आहे तो येथे पात्र झालेला आहे किंवा तो पोस्ट त्याला मिळणार हे शंभर टक्के खरं आहे. तर त्यामुळे मित्रांनो अशा पद्धतीने आपण अंदाज लावू शकता. आशा करतो ही नवीन अपडेट जी आहे ती आपल्याला चांगली वाटली असेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.